तर हाय नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत ते म्हणजे बोक्षी लावण्यासाठी. बघा माझ्याकडे बोक्षी आहे. तर आता उशीरसुद्धा भरपूर झालेला आहे मित्रांनो, आपण पटकन जाऊया आणि बोक्षी लावून घेऊया. किती कोलबी मिळते तुम्ही बघाच. तर आपण रात्री येऊ थोड्या वेळात, तर लावून घेऊया. पडली मित्रांनो, तर उचलायची. पाणी बघा भरपूरच आहे.
ही.
तर पाणी खूपच आहे, भरपूर पाणी आहे. कदाचित पाऊस भरपूर पडलाय. तर बघा होत पूर्ण होते पाणी. आज गॅरंटी आहे, मिळेलच आपल्याला कोलबी. लावून घेऊया पटकन. अरे मित्रांनो बघा किती पाण्याला स्पीड आहे. पाण्याला सुद्धा भरपूर स्पीड आहे. पटकन आपण लावून घेऊ. पाणी बोक्षीचं वरून चाललंय, तुम्हाला दिसत आहे पाणी बघा, भरपूर पाणी असल्यामुळे बघा पाणी किती वरून चाललंय खूप. लावून घेऊया. तर आपण ही पहिली लावलेली आहे, आता आपण दुसरी लावायला जाऊया. तर या दुसरी लावूया. पडली नाही, पाण्याला किती वाहते, खूपच पाणी वाहते, इकडेच पाणी आहे आज.
हो पाटील, केली चालू.
हो.
तर ही आता आपण बोक्षी छोटी आहे, ही छोटी बोक्षी लावून घेऊया. इथे छोटी बोक्षी आहे मित्रांनो, पण यात कोलबी भरपूर पडते, कारण ही जागा एकदम डेंजर आहे. सुद्धा नाही बोक्षी मी कुठं लावली ती, पूर्ण खाली पाण्याची आपण ही लावतो बोक्षी, पण कोलबी मित्रांनो ह्याच्यात भरपूरच मिळते, कारण कोलबी वरून नाही जात मित्रांनो, एकदम खालून जाते. त्यामुळे आपण ही इथे लावलेली आहे. कारण वरून पाणी गेलं तरी चालेल, तर कोलबी ह्याच्यात पडेलच. तर आपण बघू थोड्या वेळाने येऊ. चला, पाणी खूपच आहे. तर आपण थोड्या वेळात येऊ, किती कोलबी मिळाली ते तुम्हाला दाखवतो. चला आता, तर आता आपण बोक्षा लावून झालेले आहेत. आता आपण थोड्या वेळात कालोख पडलेलाच आहे आणि थोडा वेळ थांबू आणि नंतर येऊ उचलण्यासाठी. तर किती कोलबी मिळते ते तुम्ही बघा. तर चला, तर आता असं आपण रात्री बघितली थोडी कोलबी मिळाली. आता आपण सकाळी आलेलो आहोत, तर पाणी भरपूरच आहे मित्रांनो, तुम्हाला दिसतंय बघा पाठीमागं किती पाणी आलेलं आहे शेतीत. तर आता आपण जाऊया आणि कोलबी किती मिळाली ते बघूया, कारण पाणी भरपूर असलं भरपूर असल्यामुळे कोलबी मिळण्याची शक्यता आहे. पण जास्त पण पाणी जर बोक्षीच्या वरून गेला असेल तर तेवढी कोलबी मिळणार नाही. तर चला जाऊन बघूया आपण किती बोक्षी कोलबी आहे ती. तर आता बघूया आपण ही बोक्षी बघा इथं लावलेली आहे, आपण रात्री लावली होती, ती आता काढून घेऊया. व्यवस्थित ठेवायला लागतात मित्रांनो. चला इकडे घेऊ आता.
मित्रांनो किती भरले आहे आज पाऊस खूपच आहे, पाऊस भरपूर असल्यामुळे कोलंबी आहे तर बघू आपण. जाला भरपूर हा मित्रांनो, जड लागतो. हे बघा शैवाले आहे, म्हणजे आतमध्ये असेल. तर आपण ही एक गोष्ट बघू. तर जरा अजून एक गोष्ट आपण घेऊया फटाफट. आणि ही बघा ही एक गोष्ट आहे आपली. तर आता आपण सर्व गोष्टी काढलेल्या आहेत. मित्रांनो पाऊस भरपूर आहे, तर आपल्याला इथे साफ करणं शक्य नाही. तर आता ही कोलबीची जाळी आपण तुम्हाला दाखवतो, घरी जाऊन आपण साफ करूया किती कोलबी मिळाली घरी जाऊन तुम्हाला दाखवतो. तुमचे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणते नवीन असेल त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल म्हणून आणि तुम्हाला ते नोटिफिकेशन सुद्धा येईल. बेल आयकॉन बटन दाबा, त्यानंतर सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पाऊस भरपूरच आहे, चला जाऊया घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती कोलबी मिळाली आहे. ही बघा कोलबी, ही बघा रात्री कोलबी बघा, तीन बोके कचरा आहे. ही बघा कोलबी, आपली कोलबी एकदम कमी आहे. हा बघा पोचे बघा, हे पोचे यायला सुरुवात झाले. हे बघा मोठे मोठे बघा कसे डुके आहेत त्यांना. तर कोलबी कमी आहे, थोडी थोडी आहे याच्यात. हे बघा थोडी थोडी भेटते. तर सवारी भरपूर आहे मित्रांनो. हे बघा कोलबी, हे बघा शिंगाली आहे, शिंगाली घ्यायची नाही. बघा कोलबी ही बघा ह्याच्यात आहे थोडी थोडी. बघा ह्या मोठ्या बोक्षीत आपल्याला कोलबी मिळते ही बघा.
तर ही बघा कोलंबी. तर मित्रांनो सक आपल्याला रात्री मिळालेली आणि सकाळी आता ही मिळाली, आपण सर्व एकत्र करून बघूया आज कोलंबी किती मिळाली ती. तर चला, तर मित्रांनो आज मिळालेली कोलंबी बघा, ही बघा, ही आपल्याला सकाळी आणि रात्री मिळालेली कोलंबी आहे. हे बघा सर्वात मोठे हे बघा हे आहेत पोचे मित्रांनो, सर्वात मोठी कोलंबी बघा ही. डुके बघा किती आहेत लांब, हे बघा डुके कसे लांब आहेत एकदम. ही सर्वात मोठी. आणि बघा आजची मिळालेली कोलंबी बघा जिवंतच आहे. हे बघा मित्रांनो आज आपल्याला मिळालेली कोलंबी बघा भरपूरच आहे. आज आपण इथेच थांबूया आणि मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.